नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत यांचा हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवक युवतींसाठी आनंदाची बातमी, नोव्हेंबर महिन्याचं पेमेंट सध्या तरी तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये किंवा तुम्ही पोर्टलवरती जो नंबर दिलेला आहे त्या अकाउंटवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सध्या तरी आपल्या स्क्रीनच्या समोर नागपूर जिल्ह्याअंतर्गत जे शिक्षण विभागामध्ये जे कॅन्डिडेट कामासाठी आहेत त्यांचं पेमेंट आज दुपारपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या तरी मागील पेमेंट जमा होत आहे, चालू महिन्याचा अद्याप कोणालाही पेमेंट जमा झालेलं नाही. तर अशा प्रकारे आजची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. सध्या तरी नागपूर जिल्ह्याअंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत एकशे तीसच्या आसपास, तर त्यांना हे पैसे जमा झालेले आहेत. इतर जिल्हा वितरण देखील लवकरच सुरू होईल. तर ही आशेची आणि चांगली बातमी आहे. तर यामध्ये आता जे इतर जिल्हा जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कॅन्डिडेट लागलेले आहेत तर यांना देखील मागील महिन्याचं म्हणजे ज्यांचं पेमेंट मागील दोन ते तीन महिन्यापासून राहिलेलं आहे ते एका एका महिन्यानुसार हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.